सकाळच्या वेळी अशोकराव अंगणात खुर्चीवर डोळे मिटून शांत बसले होते. तेवढ्यात घरातून आशाताई हातात चहा घेऊन बाहेर आल्या. चहा घ्या. पण तुम्ही असे शांत का बसलाय? आत्ताच तर उठलात, पुन्हा डोळे मिटून बसलात. तब्येत ठीक आहे ना? असं म्हणत त्यांनी टेबलावर चहाचा ट्रे ठेवला. अशोकरावांनी हलकेच डोळे उघडले आणि त्यांना पाहून पुन्हा बंद करून घेतले. आशाताईने कपात चहा ओतत दबक्या आवाजात पुन्हा विचारलं, मला माहीत आहे निखिलचं परत जाणं तुम्हाला खटकत आहे. मलाही खटकत आहे. पण काय करणार? प्रत्येक वेळी असंच होतं. मुलं येतात, घरात 2 दिवस आनंदाचं वातावरण असतं आणि मग पुन्हा घर रिकामं, शांत होतं. अशोकराव हे सरकारी शाळेचे निवृत्त प्राध्यापक होते. पण तरीही ते मुलांना शिकवत असत, क्लास घेत असत. निवृत्तीनंतरच्या आर्थिक तणावावर त्यांनी सहज मात केली होती. त्यांना 2 मुलं होती, यश आणि निखिल. लहान मुलगा यश आपल्या वर्गमैत्रिणीशी प्रेमविवाह करून पुण्यात स्थायिक झाला होता. लग्नानंतर मात्र त्याचं आईवडिलांशी फारसं काही देणं घेणं उरलं नव्हतं. मोठा मुलगा निखिल कम्प्युटर इंजिनियर होता. त्याने आपल्या आईवडिलांच्या पसंतीने अरेंज मॅरेज केलं होतं. त्याची पत्नी निकिता सुंदर, सोज्वळ, प्रत्येक कामात निपुण, सासऱ्यांची लाडकी सून होती. निखिल आणि निकिता गेल्या काही वर्षांपासून कॅनडामध्ये स्थायिक झाले होते. आता तिथेच कायमचे सेटल होण्याच्या विचारात होते. निखिलचं तिथं स्थायिक होण्याचा निर्णय अशोकरावांना विशेष रुचत नव्हता. पण आशाताईंनी त्यांना समजावलं होतं, आपली माया मुलांच्या प्रगतीच्या आड यायला नको आणि तसंही तो इथे नसलाच तर आपणच त्याच्याकडे जाऊया दरवर्षी 10-15 दिवस तरी. निकिताही जेवढे दिवस सासू सासऱ्यांसोबत असे तेवढ्या दिवस त्यांची सेवा मनापासून करत असे. आणि आज अशोकराव निवृत्त होऊन 4 वर्ष झाली होती. पण त्या 4 वर्षात निखिलने एकदाही त्यांना तुम्ही कॅनडाला या असं आमंत्रण दिलं नव्हतं. आशाताई वारंवार त्यांना आग्रह करत होत्या, चला ना आपण कॅनडाला जाऊ. पण अशोकरावांचा स्वाभिमान त्यांना थांबवत होता. न बोलवता कुठेही जाणं त्यांना स्वतःच्या प्रतिष्ठेवरचा घाला वाटे. त्यांच्या मिटलेल्या डोळ्याआड रात्रीचं ते दृश्य वारंवार डोकावून जात होतं. ते दृश्य जे त्यांनी अनाहूतपणे पाहिलं होतं. निखिल आणि निकिता त्यांच्या खोलीत बसून परत कॅनडाला जाण्याचं पॅकिंग करत होते. त्या दोघात वाद सुरू होता. हे बघ निखिल, चुकूनसुद्धा आईबाबांना कॅनडाला या असं म्हणू नकोस. ते दोघं केव्हापासून तुझ्या तोंडून या शब्दाची वाट पाहत आहेत. मला त्यांच्या नखऱ्यांचं ओझं पेलवत नाही. मी त्यांची उठसूट देखभाल करत बसणार नाही. कसं वाटतं तुला या 20 दिवसात मी काय करते हे तुला माहीत आहे का? सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामवाल्या बाईसारखी राबते, तरीसुद्धा रोज नवीन नाटक. सुनबाई आज हे बनव, सुनबाई उद्या तो येणार आहे, परवा पाहुणे आहेत.
चहा ठेव, पाणी आण. एका चांगल्या गुणी सुनेचा देखावा करत मला वैताग आलाय. माहीत नाही तू मला दरवर्षी इथे का घेऊन येतोस. तसंही आहे तरी काय इथं? तुला वाटत असेल तर प्रत्येक महिन्याला थोडे पैसे पाठवत जा. आपल्याला कशाची कमतरता पडत नाही. निकिता पुन्हा पुन्हा मान झटकत बडबडत होती. तू हे काय बोलतेस? मला तुझी तितकीच काळजी आहे जितकी तुला माझी आहे. तू चिंता करू नकोस. मी त्यांना काही बोलणार नाही. मला ठाऊक आहे, बाबांना चला म्हटल्याशिवाय ते कॅनडाला येणारच नाहीत. निखिल निकिताचे दोन्ही खांदे धरून तिला समजावत होता. मला स्वतःला त्यांच्यासोबत जुळवून घेताना किती त्रास होतो हे तुला माहीत नाही. अजूनही ते आपल्याला लहान मुलांसारखं समजतात. त्यांच्या मते आपण त्यांच्या पद्धतीनेच वागायला हवं. पण त्यांना कळतच नाही की त्यांची जीवनशैली आणि आपली जीवनशैली वेगळी आहे आणि ह्याच सवयीमुळे तर यश त्यांच्यापासून चार हात लांब राहतो. निखिल न थांबता बोलतच होता. दोघंही अनभिज्ञ होते की दरवाजाच्या शेजारी उभे असलेले अशोकराव सावल्यासारखे त्यांच्या संवादाचे साक्षीदार ठरले होते. अशोकराव सुन्न झाले होते. मन थिजलेलं, विचारशक्ती गारठलेली. त्या क्षणी ते कोणतीच प्रतिक्रिया देऊ शकले नाहीत. त्यांना निरोप देताना प्रत्येक क्षण त्यांनी जणू काट्यावरून चालत पार केला होता. हे फक्त त्यांचंच मन जाणत होतं. अशोकराव नेहमीच निखिल आणि निकिताचं कौतुक करत असत. निखिल आणि निकिता ज्यांचं लोक उदाहरण देत, त्यांनीच असा मोठा धोका द्यावा? जाताना किती प्रेमाने, आदराने त्यांच्या पाया पडले होते ते. ते प्रेम, ती आपुलकी, हे सगळं केवळ एक दिखावा होता का? हे आठवलं की त्यांचं मन पुन्हा तिरस्कार आणि संतापाने भरून येईल. अशोकरावांना हेही समजत नव्हतं की हे सगळं आशाताईंना सांगावं की नाही, ती हे सहन करू शकेल का? हा प्रश्न सतत त्यांच्या मनात घोळत होता. गेल्या रात्रीच्या प्रसंगाची उजळणी करत करत ते दुःखाच्या अथांग सागरात बुडत होते. वेळ आपली गती घेत चालला होता. पण अशोकरावांचं आयुष्य जणू त्या एका वळणावर थांबून राहिलं होतं. आपल्या अंतर्मनातील वेदना व्यक्त न करता आल्यामुळे ते आतून घुसमटत होते आणि या घटनेनंतर त्यांच्या स्वभावात एक नकारात्मक बदल झाला होता. मनातलं दुःख मनात दडपून ठेवल्यामुळे त्यांचा स्वभाव चिडचिडा होत चालला होता. मुलांकडून मिळालेल्या उपेक्षेमुळे त्यांना स्वतःचं अस्तित्वच नकोसं वाटू लागलं होतं. हळूहळू आशाताईंनाही त्यांचा तो असह्य एकटेपणा जाणवू लागला. दोघंही मनातल्या मनात घुसमटत होते, पण एकमेकांशी काही बोलत नव्हते. तरीही त्यांच्या मनाच्या एका कोपऱ्यात अजूनही आशेची एक धूसर किरण शिल्लक होती. कदाचित कधीतरी मुलांना त्यांच्या गरजेची जाणीव होईल आणि ते त्यांना जबरदस्ती का होईना पण घेऊन जातील. हीच आशा त्यांच्या अंतःकरणातल्या वेदनेला अधिक खोलवर खोल करत होती.
एक दिवस अशोकराव काही कामानिमित्त सोलापूरला निघाले होते. घरातून निघून 3-4 तास झाले होते. इतक्यात त्यांच्या गाडीचा वेगळाच आवाज होऊ लागला. ते काही समजायच्या आधीच गाडी थोडं पुढे जाऊन थांबली. अशोकरावाने गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुरूच होईना. सूर्य डोक्यावर आला होता. जणू टोकावर येऊन त्यांच्या दुःखाची चेष्टा करत होता. घामाने पूर्णपणे भिजलेल्या अवस्थेत ते गाडीसमोर चिडून उभे होते. थोडंसं पाणी प्यायलं. आशाताई साडीच्या पदराने चेहरा पुसत इकडे तिकडे नजर फिरवत होत्या. माझं तर डोकंच काम करत नाहीये. हे सगळं आपल्याच बाबतीत का घडतं? देव एखादं तरी काम त्रास न देता पूर्ण करून घेत नाही का? स्वतःला हतबल मानत अशोकराव देवावरच चिडायला लागले. पाहिलंत, तिकडे दूर एक झाड आहे. त्याच्या आसपास 2-3 झोपड्या दिसतायत. चला तिकडे जाऊया, कदाचित काही मदत मिळेल. असं म्हणून आशाताईंनी दूरच्या एका मोठ्या वटवृक्षाकडे बोट दाखवलं. दोघंही जडावलेल्या पावलाने त्या दिशेने निघाले. एका जुनाट छपराखाली चहाची लहानशी टपरी होती. आत 2-3 मोडकळीस आलेल्या बाकड्या टाकलेल्या होत्या. त्यावर दोन गावकरी चहा पीत बसले होते. शेजारीच एक वृद्ध महिला काहीतरी गुणगुणत उकडलेले बटाटे सोलत होती. दुकानाच्या एका कोपऱ्यात मोडलेलं जुनं भांडं पाण्याने भरलेलं होतं. त्याच्या आसपास काही धान्याचे दाणे विखुरलेले होते. काही चिमण्या फडफडत आल्या, पाणी प्यायल्या, तृप्त झाल्या. काही निवांत बसून पेटपूजा करत होत्या. झाडावरून खारुताई खाली उतरत दाणे उचलत पुन्हा वरचणीच्या चपळतेने झाडावर चढत होती. झाडाच्या हलणाऱ्या फांद्याने येणाऱ्या गार झुळुकीचा स्पर्श दुपारच्या काहिलीमध्ये एक हायसं वाटणारं सुख देत होता. फांद्यांची सळसळ, पक्ष्यांचा किलबिलाट आणि खारुताईच्या हालचालींनी एक संगीतमय वातावरण तयार झालं होतं, जे आशाताईंना विलक्षण शांतता देत होतं. त्या डोळे मिटून निसर्गाचं ते संगीत अनुभवत होत्या. तेवढ्यात, "काय पाहिजे दादा? चहा घेता का?" वृद्ध महिलेच्या गडद पण आत्मीय आवाजानं आशाताईंची तंद्री तुटली. त्या हळूच अशोकरावांकडे वळल्या. "तुम्ही चहा घ्याल? काही खाणार का सोबत?" "नाही." अशोकरावांनी चिडून कटाक्षाने उत्तर दिलं. त्यावर वृद्ध महिला हलकसं हसली. "दादा, तुमचा चेहराच सांगतोय उपाशी आहात आणि काहीसं खचलेलंही वाटताय. रिकामं पोट असलं की साधा त्रासही डोंगरासारखा वाटतो. पोटात काही टाका, शरीरही चालेल आणि डोकंही." त्या दिलखुलास हसल्यावर अशोकरावांचा चेहरा आणखीनच करडा झाला. जणू मनात असलेला संताप अजूनच फणकारला. हे पाहून आशाताई गडबडल्या. त्यांनी काहीही न बोलता फक्त वृद्धेकडे रोखून पाहिलं. ती मात्र निवांत चहा करत म्हणाली, "दादा, या ओसाड जागेत थांबलातच कसं? काही अडचण आली वाटतं? खरं सांगायचं तर आम्ही इथून निघालो होतो, पण अचानक गाडी बिघडली. माहीत नाही आसपास कुठे एखादा मेकॅनिक मिळेल की नाही." आशाताईंनी थकलेल्या स्वरात उत्तर दिलं.
मी कुणाला तरी सांगते. कोणीतरी एखादा मेकॅनिक घेऊन येईल. टेन्शन घेऊ नका. असं म्हणत ती वृद्ध महिला चहा आणि भज्यांची प्लेट त्यांच्यासमोर ठेवत म्हणाली. अरे गजा, जरा इकडे ये. शेतात काम करत असलेल्या एका माणसाला त्या वृद्ध महिलेने हाक दिली. ही माणसं भली वाटत आहेत. त्यांची गाडी बिघडलीय वाटतं. राम्या, मेकॅनिकला घेऊन ये. तो सगळं बघेल. या सुनसान जागेत बिचारे कुठे जातील? तिच्या स्वरातील काळजी अगदी जिव्हाळ्याने ओसंडून वाहत होती. जणू काही तिचंच काम अडलं होतं. दादा, काळजी करू नका. राम्या असं पोरगं आहे की मेलेली गाडीही चालवून दाखवेल. असं म्हणत ती वृद्ध महिला चिमण्यांजवळ बसली आणि ज्वारी बाजरीचे दाणे भुरभुरू लागली. अरे मिठू, आज मिठी कुठे आहे रे? एका चिमणीशी ती इतक्या आपुलकीने बोलत होती की पाहणाऱ्याला थक्क व्हावं. अशोकराव तिचं हे वागणं पाहून विचारात पडले. एक अशी वृद्ध स्त्री, शरीराने थकलेली, आर्थिकदृष्ट्या क्षीण, तरी वागण्यात इतकी उन्मुक्त, सहज, जणू आयुष्यात कधी दुःखाच्या सावलीसुद्धा तिला स्पर्शून गेली नाही. तिच्या चेहऱ्यावरची ती शांतता मनाला भिडणारी होती. माई, तुमचं घर कुठे आहे? आजूबाजूला तर वस्तीही नाही. तुम्ही इथेच राहता? अशोकरावांनी अत्यंत नम्रतेने विचारलं. दादा, माझा काय ठिकाणा? ना संसार ना घर. हेच माझं घर, हेच छप्पर. भगवंताची फार मोठी कृपा आहे, मी मजेत राहते. अशोकरावांचं लग्न मजेत या शब्दावर अडकलं. स्मशानासारखी ही सुनसान जागा आणि त्यातही ही स्त्री मजेत आहे. अशक्य! ते तिच्या शब्दांचा अर्थ लावू लागले. तिचं मोकळं ढाकळं, बेधडक आणि मस्तमौला व्यक्तिमत्व त्यांना आतून हालवून गेलं. माई, अशा निर्जन ठिकाणी तुम्ही एकटं राहता, काही त्रास होत नाही का? अशोकरावांनी हलक्याशा आश्चर्याने विचारलं. त्रास? वृद्ध महिला क्षणभर थांबली. कसला त्रास दादा? मी मजेत राहते. खाते पिते आणि ताणून झोपते. बघा ना दादा, माणूस हा असा प्राणी आहे की जोपर्यंत जिवंत असतो तोपर्यंत त्रास त्रास करत फिरतो. देवाने कितीही दिलं तरी त्याचं पोट भरत नाही. मी म्हणते, शेवटी सुखी राहण्यासाठी लागतं तरी काय? या चिमण्यांकडेच पहा. काही आहे का त्यांच्याकडे? तरीसुद्धा त्या किती आनंदात गात राहतात. अशोकरावांना तिचं बोलणं वरवरचं आणि एखाद्या म्हणीसारखं वाटू लागलं. पण माई, तुला एकटेपणा जाणवत नाही का? अशोकरावांच्या डोळ्यात हळुवार वेदनेचा चमकता एक शिडकावा उमटला. दादा, दिवसा तुमच्यासारखी भली माणसं चहा प्यायला येतात. गावातले ये-जा करत असतात आणि या माझ्या चिमण्या दिवसभर माझ्याभोवती फडफड करत असतात. वृद्ध महिलेने जवळच उडणाऱ्या चिमणीकडे मायेने पाहत प्रेमळ हसून उत्तर दिलं. हे खरंच एकटेपणावर मात करण्यासाठी पुरेसं आहे? अशोकरावांच्या मनात विचारांची साखळी सुरू झाली. त्यांच्याकडे तर सर्व काही होतं. घरदार, मित्र, कुटुंब आणि त्यांच्या सुखदुःखाची सोबती आशाताई होती. तरीही मुलांच्या उपेक्षेमुळे त्यांच्या मनात एकटेपणाची वेदना इतकी खोलवर बोचत होती.
दादा, एकटेपण, टेन्शन या सगळ्या गोष्टी फालतू आहेत. ज्याला एकदा रडायची सवय झाली तो माणूस कुठलंही कारण शोधून रडतच राहतो. ती वृद्ध महिला इतकं सहज बोलून गेली की अशोकराव चकित झाले. त्यांना क्षणभर असं वाटलं जणू तिनं सरळ त्यांच्यावरच दगड फेकला होता. दरवेळी दुःखात रडणं, नशिबाला आणि दुसऱ्यांना दोष देणं ही त्यांची सवय झाली होती का? बरं, त्यांचं मन इतकं व्याकुळ राहतं. अशोकरावांच्या मनात भावनांचा आणखी एक गोंधळलेला भोवरा उठून बसला. माई, तुमचं घरदार कुठे आहे? कोणी तुमचं सगासंबंधी? अशोकरावाने हळुवारपणे चौकशीचा धागा धरून ठेवला. वृद्ध महिला थोडीशी छाती पुढे करून अभिमानाने म्हणाली, का नाही दादा, माझं तर भरलेलं फुललेलं कुटुंब आहे. देवाने सगळ्यांना भरभराट देवो. माझ्या नवऱ्याला मरण येऊन बरीच वर्ष झाली. 3 मुलगे आहेत, 2 मुली, नातवंडही आहेत माझी. सगळे शहरात स्थायिक आहेत आणि आपापल्या संसारात मजेत आहेत. ती थोडी क्षणभर थांबली, मग थोडं गंभीर होत म्हणाली, माझं एक लेकरू फौजेत होतं. गेल्या वर्षी काश्मीरमध्ये देशासाठी शहीद झालं. देव त्याच्या आत्म्याला शांती देवो. हे ऐकताच दोघंही काही क्षण स्तब्ध झाले. एकमेकांकडे नुसतं पाहत राहिले. इतकी मोठी गोष्ट तिनं किती सहजतेने सांगितली होती आणि त्याच वेळी चहा बनवणंही चालूच ठेवलं होतं. ती अगदी सामान्य होती. न चेहऱ्यावर अठी, ना डोळ्यात पाणी. खरंच या बाईला मुलाबाळांची माया वाटत नाही? अशोकरावांच्या मनात पुन्हा विचार सुरू झाला. तू तुझ्या मुलांच्या जवळ का राहत नाहीस? एक मोठं प्रश्नचिन्ह घेऊन त्यांनी विचारलं. माई, मग तुम्ही त्यांच्याजवळ राहू शकतात ना दादा? ती वृद्ध महिला हसून म्हणाली, आता पुन्हा कोणत्या मोहमायेच्या जाळ्यात अडकायचं? प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने संसार करत आहेत. मी तिथे राहू लागले तर म्हातारपणात मला बदलणं जमत नाही आणि मग मी पण टेन्शनमध्ये आणि त्यांनाही टेन्शनमध्ये टाकणं. म्हणून इथे या माझ्या चिमण्यांबरोबरच मी मजेत आहे. ती वृद्ध महिला आपले दोन्ही हात आकाशाकडे उंचावून म्हणाली, अहो माझी मिठू तर आली. आज तिचं बाळ नाही दिसत. तिने साथ सोडली की काय? एका चिमणीकडे पाहत ती म्हणाली, दादा पाहिलत ना, हिचं बाळ उडायला शिकलं आणि भुरकून उडून गेलं. पण ती टेन्शन घेत आहे का? रोजप्रमाणे पोट भरायला आली आणि गाणं म्हणत पुन्हा गेली. आनंदात आहे. हा तर निसर्गाचा नियम आहे दादा, आणि हे सगळं होतच राहणार. मग त्याचा विचार करून का उदास व्हायचं? वृद्ध महिलेने थेट अशोकराव आणि आशाताईंच्या दुखऱ्या जखमेवर बोट ठेवलं होतं. हाच तर त्यांच्या जीवनातील महादुःखाचा मूळ स्रोत होता. त्यांची लेकरं उडायला शिकली आणि एकदा उडाली की घरट्याच्या पलीकडेच गेली कायमची. दादा, या जगात प्रत्येकजण एकटाच येतो आणि एकटाच जातो. देव आपल्याद्वारे आपला अंश या जगात पाठवतो, पण आपण मात्र त्याला आपली संपत्ती समजून दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि मग सगळं आयुष्य त्यांच्या आठवणीत रडत घालवतो. जो जिथं आहे, जसा आहे त्याला तसंच राहू द्या आणि स्वतः मस्त जगा. जोर जबरदस्तीचं नातं कोणतंही असो दादा, ते शेवटी दुःखच देतं. प्रेमानं कुणी राहिलं तर बरं, नाहीतर तू तुझ्या वाटेने आणि मी माझ्या.
वृद्ध महिला तत्त्वज्ञान सांगणाऱ्या थाटात पण विलक्षण बेफिकिरीने बोलत होती. अशोकराव आणि आशाताई नुसते ऐकत राहिले. एक शब्दही न बोलता. तिच्या प्रत्येक वाक्याने अशोकरावांच्या अंतरात्म्यावर खोल छाप उमटवत होती. ही अशिक्षित म्हातारी इतकं खोल, जिवंत आणि तत्त्वज्ञानाने भरलेलं बोलू शकते. या सुकलेल्या शरीरात एवढं सामर्थ्यवान मन खरंच असंही असतं. खरं बोलणारी, थेट बोलणारी ती म्हातारी अशोकरावांच्या मनाच्या खोल तळाला स्पर्शून गेली होती. तेवढ्यात राम्या पण आला. एका उत्साही आवाजानं त्या दोघांची विचारमग्नता भंगली. आज प्रथमच अशोकरावांना त्या वृद्ध महिलेपुढे स्वतःचं व्यक्तिमत्त्व अतिशय क्षुल्लक वाटलं. महान, सुशिक्षित, अनुभवी अशोकराव आज अशिक्षित, गावरान वृद्ध महिलेपाशी तत्त्वज्ञान शिकत होते. त्या वृद्धेच्या शांत स्वभावानं, व्यावहारिक वृत्तीमुळे आणि बोलण्यातल्या मर्मदंशी ओलाव्यामुळे त्यांनी बरंच काही आत्मसात केलं. अशोकरावांना असं जाणवलं की त्यांच्या भोवतीचं जाळं आता एकेक करून गळून पडलं होतं. आता त्यांच्या अंतरात्म्याच्या प्रकाशात त्यांना सगळं स्पष्ट दिसू लागलं होतं. जे जवळ नाही त्याच्या आठवणीत रडणं आणि जे जवळ आहे त्याचा आनंद न घेणं हाच सर्वात मोठा दोष होता. साहेब, गाडी ठीक झाली आहे. मेकॅनिकच्या आवाजानं त्यांचा विचारप्रवाह तुटला. तुमचं मनापासून आभार. अशोकराव हसत त्यांचा आभार मानत कारमध्ये बसले. आता त्यांच्या चेहऱ्यावरचं दुःख कुठे गेलं होतं? काहीच उरलं नव्हतं. ते शांत होते, समाधानाने भरलेले. अशोकरावांनी गाडी सुरू केली आणि मागे वळून त्या वृद्धेकडे कृतज्ञ नजरेने पाहिलं. मग कार मागे वळवली. अहो, तुम्ही गाडी वळवली? आपल्याला सोलापूरला जायचं नव्हतं का? आशाताईंनी थोड्या आश्चर्याने विचारलं. नाही, अशोकरावांनी हसत उत्तर दिलं. आता आपण सोलापूरला नाही, लोणावळ्याला जातोय फिरायला. काम तर आयुष्यभर सुरूच राहतात, पण वेळ तो आपल्यासाठी थोडा का होईना काढायलाच हवा. आता अशोकराव स्वतः गाणं गुणगुणत गाडी चालवत होते आणि आशाताई आश्चर्याने त्यांच्याकडे बघत होत्या. जणू काही नव्यानेच त्यांना ओळखत होत्या. आता ते खऱ्या अर्थाने मोकळे झाले होते आणि तेही त्या वृद्ध माईमुळे. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.